भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda mumbai च्या दौऱ्यावर आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निवासस्थानी भाजपच्या बड्या नेत्यांची बैठक पार पडली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीचा आढावा घेत नड्डा यांनी भाजपच्या नेत्यांना महत्वाचा सल्ला दिलेला आहे. पाहुयात हा रिपोर्ट. राज्यात विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यानं राजकीय वातावरण तापलंय. सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये अंतर्गत वाद सुरू असल्याचं पाहायला मिळालं. Ajit Pawar हे महायुतीमधल्या भाजपा आणि शिंदे शिवसेनेमधल्या नेत्यांना खटकत असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यानंतर राष्ट्रवादीवर टीका केल्यास नुकसानच होणार असल्यानं केंद्रीय नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत होणारे वादविवाद टाळण्याचे निर्देश दिल्याची माहिती मिळतीये. स्थानिक पातळीवरील वाद टाळा असे केंद्रीय नेतृत्वानं भाजपच्या नेत्यांना निर्देश दिल्याची माहिती आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीला महायुतीशी एकसंध ठेवण्यावर केंद्रीय नेतृत्वाचा प्रयत्न आहे. काही दिवसांपूर्वी Devendra Fadnavis आंनीही आमदारांना अशा सूचना दिल्या होत्या. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही. या पराभवाचं खापर Ajit Pawar यांच्या माथी मारण्यात आलं. मतांचं ट्रान्सफर न झाल्यामुळं महायुतीमधील उमेदवारांचा पराभव झाला असं बोललं जात होतं. भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देखील अजित पवारांच्या युतीमधील सहभागावरील प्रश्न उपस्थित केले होते. त्यानंतर शिंदे शिवसेनेचे नेते आणि मंत्री तानाजी सावंतांनी मंत्रिमंडळात राष्ट्रवादीसोबत बसल्यावर उलट्या होतात असं धक्कादायक वक्तव्य केलं. तानाजी सावंत यांच्यानंतर भाजपचे प्रवक्ते गणेश हाके यांनी Ajit Pawar यांच्यासोबतची युती असंगाशी संघ असल्याची टीका केली. तसंच पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे आणि भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांच्यातही वाद पाहायला मिळाला. महायुतीतल्या या वादामुळे सर्व काही आलबेल नसल्याचं चित्र दिसून येत होतं. स्थानिक वादाचा फटका विधानसभेत बसू नये यासाठी केंद्रीय नेतृत्वानं स्थानिक नेतृत्वाला राष्ट्रवादीशी जुळवून घेण्याचे आदेश दिलेत. ओम देशमुख, Zee 24 तास, mumbai.
Zee 24 Taas.